Devendra Fadnavis यांची खोचक टीका, विखेंना मताधिक्य देणारे प्रा. राम शिंदे यांचे आश्वासन, इंडिया आघाडीत चोवीस पक्षांची खिचडी. छगन भुजबळांकडून तुतारीचा प्रचार, शिंदे गटाच्या आमदाराकडून गंभीर आरोप. गडकरी फडणवीस यांचा दिल्लीतही प्रचार, चाळीस स्टार प्रचारकांची फौज. कसाबच्या कुटुंबाच्या पालनपोषणाची जबाबदारी वडेट्टीवारांनी घ्यावी, चंद्रशेखर बावनकुळेंचा टोला. हरियाणात भाजप सरकार अडचणीत, काँग्रेसचा पुन्हा बहुमताचा दावा, विरोधी पक्षाचे राज्यपालांना पत्र. दोन पक्ष संपविण्याच्या विधानावरून राजकारण तापले, चंद्रशेखर बावनकुळेंचा महाविकास आघाडीला टोला. चंद्रकांत पाटलांच्या विधानावर अजित पवार यांची टीका. चंद्रकांत पाटील यांनी बारामतीत येऊन शरद पवारांचा पराभव करायचा असल्याचे विधान केले होते, याच्यावर उत्तर दिले गेले. संजय राऊतांविरोधात भाजप आक्रमक, अमरावतीत दाखल केली तक्रार. धनाढ्यांच्या दोस्तीवरून लक्ष वळविण्यासाठी मोदी वेगळी चर्चा करतात, शरद पवार. दादांना ठाकरेंवर विश्वास, फडणवीसांचा वेगळाच कयास, दोन उपमुख्यमंत्र्यांचे परस्परविरोधी अंदाज. उद्धव ठाकरेंचे मानसिक संतुलन बिघडले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. निवडणूक प्रचार हा मूलभूत अधिकार नाही, ईडीचा केजरीवालांच्या जामिनाला विरोध. आमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, शरद पवार यांचे स्पष्टीकरण. राहुल गांधी भारतीय राजकारणाचे नायक: लालकृष्ण अडवाणी. देशाचे माजी गृहमंत्री भारतरत्न लालकृष्ण अडवाणी यांनी राहुल गांधींबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले आहेत की, भाजपचा असलो तरी आज भारताचा एक समाजसेवक या नात्याने मी भारतीय जनतेला सांगू इच्छितो की राहुल गांधी एकमेव व्यक्ती आहेत जे भारताला एक चांगले राष्ट्र बनवू शकतात.
इंडिया आघाडीला महाराष्ट्रात मोठे यश मिळेल: आदित्य ठाकरे. आतापर्यंत पार पडलेल्या निवडणुकीच्या तीन टप्प्यांमध्ये इंडिया आघाडीला यश मिळण्याचे संकेत आहे, असे आदित्य ठाकरे म्हणाले आहे. शरद पवार त्यांच्या मनात असते तेच करतात: उपमुख्यमंत्री अजित पवार. ठाकरे गटाची बडगुजर यांना तडीपारची नोटीस, ऐन निवडणुकीच्या काळात नाशिक शहर पोलिसांची कारवाई. मोदींची भारतीय गॅरंटी, राहुल गांधींची चिनी गॅरंटी: केंद्रीय मंत्री अमित शहा. पहिल्या तीन टप्प्यात भाजपने दोनशे जागा जिंकल्याचा दावा. नरेंद्र मोदी पंतप्रधानपदाची प्रतिष्ठा विसरले: प्रियंका गांधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या पदाची प्रतिष्ठा विसरले असून ते वाटेल ते बोलून जनतेचा मूळ प्रश्नांवरून लक्ष विचलित करीत आहेत, अशी खरमरीत टीका काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी गुरुवारी केली. हरियाणामध्ये तात्काळ बहुमत चाचणी घ्या, जजपदची राज्यपालांकडे मागणी, काँग्रेसने राज्यपालांच्या भेटीसाठी वेळ मागितली. माझ्याकडेही सांगण्यासारखे बरेच सत्य, काळजी करू नका योग्य वेळ बाहेर काढेल, फडणवीसांचे देशमुखांच्या आरोपांवर प्रत्युत्तर. मी मुख्यमंत्री झालो हे पचलेले नाही, त्यामुळे उठता बसता एकनाथ शिंदेंवरच टीका सुरू, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांवर जोरदार पलटवार. ठाकरेंना नकली संतान म्हणणारे औरंगजेबाचे वंशज, मोदींचे विधान अत्यंत दळभद्री, महाराष्ट्र हे सहन करणार नाही, संजय राऊतांचा हल्ला. समोर पराभव दिसल्यावर जातीय तेढ निर्माण केला जातो, दोनशे पार जाणेसुद्धा भारतीय जनता पक्षाला कठीण, आदित्य ठाकरे यांचा हल्लाबोल. भाजप शंभर आकडाही पार करणार नाही, पंतप्रधानांची प्रकृती बरी नाही, वेळीच उपचार घेण्याची गरज, ठाकरे गटाची घणाघाती टीका. कुणालाही नकली संतान म्हणणे योग्य नाही, ग्रामपंचायतीत अशा प्रकारची भाषा वापरली गेली नाही, बच्चू कडूंची मोदींवर टीका. प्रियंका चतुर्वेदी यांची एकनाथ शिंदेंवर पुन्हा टीका, गद्दारांना गद्दार म्हणायचं नाही, मग महात्मा म्हणायचे का? गद्दारांना गद्दारच म्हणणार.
जेल किंवा पक्ष बदलणं दोनच पर्याय होते, शिंदे गटाकडून लोकसभा लढवणारे रवींद्र वायकर यांचे खळबळजनक वक्तव्य. आई-वडिलांचा अपमान सहन करणार नाही, देशात सध्या अघोषित हुकूमशाही, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. फडणवीसांची भेट घेऊनही नाराजीचा संशय, शिष्टाईसाठी गुलाबराव चंद्रकांत पाटलांकडे. दक्षिणमध्ये काँग्रेसचं वरचढ, मात्र भाजपला आशा, हिंदुत्वाचा मुद्दा गाजला. भुमरेंसाठी दोन मुख्यमंत्र्यांच्या करिअरसाठी पक्षप्रमुखांची सभा, महायुती महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी नेत्यांची फौज येणार छत्रपती संभाजीनगरात. दोन्ही शिवसेनेच्या रणरागिणींमधील वाद चव्हाट्यावर, चतुर्वेदी शिंदे पिता-पुत्र गद्दार, म्हात्रे मुजरे करून हुजकेगिरी. घोडेबाजाराची ताकद वाढवण्यासाठी शरद पवारांचे विलीनीकरणाचे वक्तव्य, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पवारांना टोला लगावत दावा. अरे पठ्ठ्या तू आमदार कसा होतो ते बघतो, अजित पवारांचे शरद पवार गटातील आमदार अशोक पवारांना ओपन चॅलेंज. रवींद्र धंगेकर यांच्या नावाने साड्या वाटप समर्थकास भोवले, निवडणूक भरारी पथकाकडून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सामंत बंधूंनी चांगले काम केले, तीन लाखांपेक्षा जास्त मते घेऊन विजयी होणार, नारायण राणेंनी व्यक्त केला विश्वास. जनतेने नरेंद्र मोदींना माजी करायचे ठरवलंय, पण मतदारांनी तुम्हाला तुमची पायरी दाखवून देण्याचा ठाम निर्णय घेतला, ठाकरे गटाचा हल्लाबोल. उद्धव ठाकरे पेनच ठेवत नव्हते, माझ्या खिशात दोन दोन पेन, फटाफट सह्या करतो, लोकांची कामे करतो, एकनाथ शिंदे. बूथ यंत्रणा सक्रिय करून महायुतीला एकावन्न टक्के मतं घ्या, उपमुख्यमंत्री फडणवीसांचा शहरात मुक्काम, रात्री उशिरा कोअर कमिटीच्या बैठकीत सूचना. सहकार खात्याने दिला मोठा दणका, सहकाराच्या दणक्यानंतर एसटी बँकेचे सदावर्ते दाम्पत्याचे संचालकपद रद्द.